म्हसावद येथे बेकायदेशीर गांजाच्या लागवडीवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 9,83,470 रुपयांचा 98 किलो 347 ग्राम गांजाचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या विरोधात निर्णायक पावले उचलत नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेने म्हसावद परिसरात मोठी कारवाई करत एकूण 9,83,470 किमतीचा 98 किलो 347 ग्रॅम गांजाचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली होती की म्हसावद पोलीस ठाणे हद्दीत जुनी पिंपराणी शिवारात एक इसम बेकायदेशीररित्या गांजाची लागवड करत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तात्काळ कारवाई केली. पथकाने संशयित इसम सुरत्या उर्फ सुरसिंग डुगऱ्या पाडवी, राहणार जुनी पिंपराणी, तालुका शहादा यांच्या शेतात पाहणी केली असता कापसाच्या पिकात गांजा सदृश झाडे लागवड करून त्यांची जोपासना करण्यात आली असल्याचे आढळले. सदर ठिकाणावरून 98 किलो 347 ग्रॅम वजनाचा 9,83,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला. प्राथमिक चौकशीत हे स्पष्ट झाले की आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा गांजा या प्रतिबंधित अंमली पदार्थाची लागवड केली होती. त्यानुसार म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 212/2025 नोंदवून त्याच्याविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलम 20 अ, ब, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, असई राकेश वसावे, तसेच police head constable Dinesh Chitte, Jitendra Padvi, Sunil Yelve, Purushottam Sonar, Sachin Vasave, police Naik Deepak Barude, Vikas Kapure, police शिपाई रामेश्वर चव्हाण आणि अभिमन्यू गावित यांच्या संयुक्त पथकाने केली. सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित, विसरवाडी.